नमस्कार मित्र हो, आपले सर्वांचे KM व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त सुंदर भाषण. चला तर मग ऐकूया. उपस्थित सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. सर्वप्रथम मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. आज 14 एप्रिल भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेश येथील महू या गावी झाला. बाबासाहेबांना शिक्षणाची फार आवड होती. सन 1908 मध्ये त्यांचा रमाबाईसोबत विवाह झाला. आंबेडकरांना शिक्षणात रमाबाईंची मोलाची साथ मिळाली. मित्रांनो, आंबेडकर हे थोर पुरुष होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी आणि आईचे नाव भीमाबाई असे होते. आपण त्यांची जयंती दरवर्षी मोठ्या उत्साहात व आदराने साजरी करतो. बाबासाहेबांचा जय जयकार करतो. डॉक्टर आंबेडकरांचे जीवन आपणा सर्वांसाठी अतिशय प्रेरणादायी आहे. जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, हे आंबेडकरांनी आपल्या कृतीतून भारतीयांनाच नव्हे तर संपूर्ण जगाला दाखविले आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मोलाचा महामंत्र त्यांनी जगाला दिला. अनेक सामाजिक चळवळी त्यांनी उभ्या केल्या. दलितांच्या हक्कासाठी ते लढले. त्यांचे कार्य हे महान आणि अविस्मरणीय आहे. आम्हा भारतीयांनाच नव्हे तर संपूर्ण जगाला त्यांचा अभिमान आहे. आपल्या अलौकिक बुद्धीच्या जोरावर त्यांनी भारतीय राज्यघटना लिहिली, म्हणूनच त्यांना राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हणतात. माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कितीही कौतुक केलं तरी ते कमीच आहे. अशा या माझ्या आंबेडकरांना माझा कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी इथे थांबते. जय हिंद, जय भारत, जय भीम. धन्यवाद. असेच सोपे शालेय भाषणे, निबंध, बोधकथा व विविध प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे KM video subscribe करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.